मी तुम्हाला चॅलेंज करतोय, मला बारामतीतून पाडून दाखवा, असं खुलं आव्हान एकदा अजित पवारांनी विधानभवनातून विरोधकांना दिलं होतं. त्यावेळी कोणालाही हे आव्हान स्वीकार करण्याची हिंमत झाली नाही. त्याला कारण देखील तसंच होतं, अजित पवार यांचा बारामती मतदारसंघावर असलेला होल्ड, त्यांनी केलेली कामं, तरुणातील त्यांची क्रेज यामुळे अजित पवार काही बारामतीतून पडणार नाहीत हे सर्वांना माहिती होतं. अगदी राष्ट्रवादीत बंड केल्यानंतर देखील तसंच काहीतरी चित्र होतं. पण लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि बरंच काही स्पष्ट झालं. बारामतीत अजितदादांचा प्रभाव असून देखील ते पत्नी सुनेत्रा पवार यांना इथून लीड मिळवून देण्यात अपयशी ठरले. बारामतीतून सुनेत्रा पवार जवळपास 50,000 मतांनी मागे राहिल्या आणि परिणामी त्यांचा पराभव झाला. पण जसं अजितदादा लोकसभेला सुनेत्रा पवारांच्या बाबतीत अपयशी ठरले, तसंच ते विधानसभेला स्वतःच्या बाबतीत देखील ठरू शकतात का, याचं विश्लेषण केलं तर काही मुद्दे समोर येतात. यातला पहिला मुद्दा म्हणजे बारामती मतदारसंघावर शरद पवारांची असलेली मोहिनी. बारामती मतदारसंघ आणि शरद पवार हे समीकरण गेल्या 55 वर्षांपासून राज्यातल्या आणि देशातल्या राजकारणात आहे. ते जो निर्णय घेतील तो बारामतीसाठी अंतिम राहील असं म्हटलं जातं. इथल्या प्रत्येक घटकासाठी शरद पवार काळजाचा विषय आहे. अशातच अजित पवारांनी शरद पवारांविरोधात केलेलं बंड हे बारामतीकरांना आवडलेलं नाहीये आणि हीच बाब अजित पवारांसाठी लोकसभेत निगेटिव्ह ठरली, जी आगामी विधानसभेत देखील ठरण्याची शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर अजितदादांचं बंड हे स्वतः शरद पवारांच्या जिव्हारी लागले, ज्याची प्रचिती अनेकदा त्यांच्या वक्तव्यातून आलेली आहे. त्यामुळे अजित पवारांना धडा शिकवण्याचा पावित्र्य त्यांचा आहे. त्यासाठी पवार कामाला देखील लागले. पवारांनी लोकसभेपासून जुन्या सहकाऱ्यांची मोट बांधायला सुरुवात केली. तसंच आपले जे काही विरोधक असतील त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, त्यांना सोबत घेतलंय आणि ही बाब अजितदादांसाठी आव्हान उभी करणारी आहे. दुसरा मुद्दा असा की रोहित पवारांची वाढती ताकद. रोहित पवारांच्या राजकारणातल्या उदयापासूनच शरद पवारांचा वारसा चालवण्याची त्यांच्यात गुणवत्ता आहे, ही चर्चा होत आलेली आहे. जेव्हा अजितदादांनी बंड केलं तेव्हा रोहित पवार समोर येऊन शरद पवारांची बाजू मजबूतीनं मांडण्याचं काम केलं. तसंच त्यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलं होतं तेव्हा देखील ते खंबीरपणे समोर गेले होते. यानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आमचा दादा लढणारा आहे, पळणारा नाही असा प्रचार केला होता. तसंच लोकसभा निवडणुकीचा मतदानाच्या दिवशी रोहित पवारांनी एका पाठोपाठ एक व्हिडिओ ट्विट करत अजित पवार गटानं पैसे वाटले, मतदारांना दमदाटी केली अशी टीकेची झोड उडवली होती आणि खऱ्या अर्थानं शरद पवार गटाकडून मतदानाचा दिवसच गाजवला होता.
तसंच रोहित पवारांच्या कुटुंबाचं बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात काम आहे. त्यांच्या कंपनीत हजारो कामगार काम करतात. निवडणुकीत हेच कामगार मतदार म्हणून कामी येतात आणि यातून देखील अजितदादांना विधानसभेला डॅमेज पडण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा म्हणजे युगेंद्र पवारांचं कुस्तीगिरी परिषदेच्या माध्यमातून असलेलं काम. अजितदादांच्या बंडानंतर त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे आजोबा शरद पवारांच्या मागे उभे राहिले. त्यांनी उघडपणे अजितदादांवर टीका केली. आता विधानसभेसाठी ते अजितदादांच्या विरोधात उतरणार असल्याची माहिती समोर येते. युगेंद्र हे बारामती तालुका कुस्तीगिरी परिषदेचे अध्यक्ष आहे. बारामतीतल्या सर्व तालमी त्यांच्या नेतृत्वात येतात. कुस्तीगिरी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी बारामती तालुक्यात काम केलंय, त्याचा फायदा त्यांनी लोकसभेला अजितदादांची पोकळी भरून काढण्यात केलाय. त्यामुळे अजितदादाला पर्याय युगेंद्र दादा असा प्रचार झालाय. तसंच अजितदादाच्या जाण्यानं ज्या कार्यकर्त्यांना मरगळ आली होती त्यांच्यात नवीन उत्साह पाहण्यात मिळतोय. हे कार्यकर्ते जोमानं काम करतायत. शिवाय युगेंद्र पवारांनी तालुक्यात दौरे करण्यास सुरुवात केली आहे, जिथं त्यांना मिळणारा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे अजितदादांच्या अडचणीत वाढ झाली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Maharashtra Bhumila सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.